हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर हरतालिका तीजला पूजा विधी आणि भगवान महादेव आणि माता पार्वती महामिलन. पंडित प्रदीप मिश्रा यांच्या मते हरतालिका तीजच्या दिवशी सुखी वैवाहिक जीवनासाठी आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी संध्याकाळी 16 शृंगार करा, शिवपार्वतीची पूजा करा आणि ओम गौरी शंकराय नमः ह्या मंत्राचा जप करा. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी 7 हिरव्या बांगड्या एका कलावात बांधा आणि त्या झाडाभोवती 7 वेळा गुंडाळा आणि नंतर त्या झाडाच्या 11 परिक्रमा करा. याशिवाय भगवान शिवांना पाणी अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जप करा, कारण हा मंत्र महामृत्युंजय मंत्रा इतकाच शक्तिशाली मानला जातो. व्रत आणि पूजा विधी. व्रताचे पालन. महिलांनी दिवसभर निर्जला उपवास करावा आणि संध्याकाळी 16 शृंगार करावेत. पूजा. शिवपार्वतीची पूजा. शिवपार्वतीची मूर्ती स्थापित करा आणि भगवान गणेशाचे ध्यान करा. मंत्रांचा जप. ओम गौरी शंकराय नमः आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जप करा. साहित्य अर्पण करा. आई गौरीला लाल कपडे आणि मेकअपच्या वस्तू अर्पण कराव्यात. इच्छापूर्तीसाठी उपाय. तर बांगडी आणि कलावा उपाय. एक कलावा घ्यावा आणि ज्यामध्ये 7 हिरव्या बांगड्या घ्याव्यात. नंतर इच्छा करताना घरातील झाडाच्या खोडाभोवती तो गुंडाळा आणि त्या झाडाच्या 11 परिक्रमा कराव्यात. तर पाणी अर्पण करा. भगवान शिवांना पाणी अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र जप करावा. फुलेराचे महत्त्व. पंडित प्रदीप मिश्रा म्हणतात की हरतालिका तीजला फुलेरा पाहूनच भक्तांचे अर्धे त्रास दूर होतात. फुलेरा बनवण्यासाठी ताज्या फुलांचा वापर करावा. तर काळे कपडे आणि बांगड्या घालणे टाळा आणि हिरव्या आणि लाल रंगांना प्राधान्य द्या. उपवासाच्या वेळी पती पत्नीमध्ये कोणत्याही प्रकारचा वाद होऊ नयेत. नंबर 9, हरतालिका तीजला अनेक ठिकाणी बडी तीज म्हणतात. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतात. हरतालिका तीजच्या दिवशी निर्जला व्रत ठेवले जाते आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. नंबर 10, भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका तीज व्रत साजरे केले जाते.
हिंदू धर्मात ह्या सणाला विशेष महत्त्व आहे. विवाहित महिला ह्या सणाला निर्जला व्रत करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. तर पौराणिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला तीज व्रत करतात त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. लग्नाच्या आड येणाऱ्या किंवा वर शोधणाऱ्या अविवाहित मुली देखील हे व्रत करतात किंवा पाळतात. ह्या व्रतामुळे त्यांना इच्छित वर मिळतो. येथून तुम्हाला ह्या वर्षीच्या हरतालिका तीजची तारीख, पूजेचा शुभ मुहूर्त, पूजा साहित्याची यादी आणि पूजेची पद्धत कळू शकते. तर भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12:34 ते 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1:54 पर्यंत असेल. म्हणून उदय तिथीनुसार हरतालिका तीजचा सण 26 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हरतालिका तीज 2025 पूजा मुहूर्त. हरतालिका तीजच्या पूजेचा शुभ मुहूर्त मंगळवार 26 ऑगस्ट 2025 सकाळी 5:56 ते सकाळी 8:31 पर्यंत असेल. तर हरतालिका तीज पूजा सामग्री: ओली माती, ओली काळी माती किंवा वाळू, बेलपत्र, शमीपत्र, केळीचे पान, धतुरा, फळ आणि फुलं, तुळशी, मंजिरी, जनयू, नाडा, कपडे, फळ, फुलेरा, मा पार्वतीसाठी सुहाग साहित्य, मेहंदी, बांगड्या, पायातली जोडवी, काजळ, बिंदी, कुंकुम, सिंदूर, कंगा, सुहाग चुडा, श्रीफळ, कलश, अबीर, चंदन, तूप, तेल, कापूर, कुमकुम, दीपक, तूप, दही, साखर, दूध, पंचामृत. तर शिवलिंग आणि माता पार्वतीला अर्पण करण्यासाठी बेलपत्र, अक्षत, धतुरा, आग फुलं, जनेऊ, कपडे, हंगामी फळे आणि फुले, नारळ, चंदन, अबीर, कापूर, दिवा, तूप आणि कलश. भगवान शिवांना अर्पण करण्यासाठी 16 पाने, बेलपत्र, तुळशी, चंपा, शमी, आंबा, अशोक, सुपारी, केळीची पाने, धतुरा, भृंगराज, अगत्य, कनेर, देवदार, सेवंतिका, जातीपत्र आणि बांबू. शास्त्रात असे नमूद केले आहे की ह्या दिवसाचे व्रत पतीला दीर्घ आयुष्य आणि अखंड सौभाग्य प्रदान करते. असे मानले जाते की हे व्रत पाण्याशिवाय राहून पूर्ण करावे.
तर असे करणे सांगितले असेल तरीही आपण फळे खाऊन हे व्रत करू शकता. जर एखाद्या महिलेला सकाळच्या शुभमुहूर्तावर पूजा करता येत नसेल तर ती प्रदोष काळातही पूजा करू शकते. असे केल्याने उपवासाचे पूर्ण फायदे मिळतात आणि देवी पार्वतीच्या आशीर्वादाने जीवनात सुख आणि समृद्धी येते. हरतालिका तीज 2025 पूजा विधी. हरतालिका तीज पूजा विधी. हरतालिका तीज व्रत निर्जला आहे. सकाळी काही न बोलता आंघोळ करा. त्यानंतर भगवान शिव यांना गंगाजल, दही, दूध, मध इत्यादींनी स्नान घालण्यासाठी तुमच्या पतीची मदत घ्यावी. त्यानंतर त्यांना फुले, बेलपत्र, धतुरा, भांग इत्यादी अर्पण करा. त्यानंतर भगवान शंकरांसह देवी पार्वतीची पुन्हा पूजा करा. संध्याकाळी नवीन कपडे घाला, फुले आणि पानांनी सजवा आणि माळा बनवा आणि त्यानंतर शिव आणि पार्वतीची पूजा करा. जरी मातीची गौरी पार्वती आता बाजारात उपलब्ध आहेत, परंतु तुम्हाला हवे असल्यास मातीपासून गौरी शंकर स्वतः बनवा आणि त्यांची पूजा करा. वैवाहिक आनंदाच्या सर्व वस्तू गौरी देवीला अर्पण करा आणि तुमच्या वैवाहिक आनंदाच्या आणि मुलांच्या रक्षणासाठी तिचा आशीर्वाद घ्या. यानंतर मंत्राचा जप करा आणि आरती करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.